हाय सगळ्यांना. तर म्हणलं आज संडे आहे, मुळं पण होतं घरात, तर म्हणलं ह्याच्यापासून आपण पराठं बनवूया. तर मी कशा पद्धतीनं पराठं बनवते, स्वच्छ धुवून घेतलेत. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ह्याला असं ना ह्याचं वरचं हे काढून घ्यायचं साल पूर्ण, आणि मग परत ह्याला किसून घ्यायचं. अशा पद्धतीनं ही मोठ्या जी मोठी साईज आहे ना तिकडच्या साईडनं हे किसून घ्यायचं सगळं असं. आता किसून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. बघू शकता हे मुळा आपण किसून घेतलाय. आता ह्याला काय करायचं, एक स्वच्छ रुमाल घ्यायचा आणि त्याच्यामध्ये ना ही मुळा टाकून ह्याच्यात जी पाणी आहे ना ती पूर्ण काढून घ्यायचं. अशा पद्धतीने मी दाखवते तुम्हाला. पूर्ण पाणी काढून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित आपल्याला मुळ्याचं पराठं बनवा येते. पूर्ण पाणी काढून घेते. बघू शकता एक्स्ट्राचं जे पाणी आहे ना ते सगळं काढून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊ. ह्याच्यामध्ये टाकून घेते गरम मसाला अर्धा चमचा, मसाला अर्धा चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा आणि काळी मिरची पावडर ही सॉरी मी काळी मिरची म्हणली तर मिऱ्याची पावडर अर्धा चमच्याला कमी टाकून घ्यायची आणि चवीनुसार नमक टाकायचं. घेते चवीनुसार. आणि आता त्याचं मी हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेतलेला आहे ती टाकून घेते. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. मी ह्याच्यात हळद टाकायची, हळद सांगायची विसरून गेली, हळद पण टाकून घ्यायची. हे मिश्रण बनवायच्या आधी मी एक 10 मिनिट आधी कणिक मळून घेतली होती, म्हणजे व्यवस्थित कणिक पण भिजल आपली. आता मी पराठा बनवायला घेते. बस बघू शकता ह्या साईजच्याच दोन गोळ्या करून घ्यायच्या आणि ह्या अशा पद्धतीनं ही लाटून घ्यायचं. अशा पद्धतीनं मी ही दोन चपात्या म्हणजे लाटून घेतल्यात. आता ह्याच्यामध्ये ना ह्याच्या ही बरोबर असं सारण भरायचं ह्याचं, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं भरून घ्यायचं. आणि आता ह्याच्यावर ना ही दुसरीवाली रोटी आपण बनवलीत ना ही टाकून घ्यायची आणि असं थोडंसं साईड साईडनं थोडंसं दाबून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता ह्याच्यावर ना थोडंसं पीठ टाकायचं आणि असं लाटून घ्यायचं.
ह्या अशा पद्धतीनं बनवून तयार होतो. तर दाखवते तुम्हाला. आता मी हे बटर आहे, हे बटर पहिले लावून घेते. तुम्ही तेल तूप काही पण लावू शकता, पण माझ्याकडे बटर होतं म्हणून म्हणलं बटर लावून घेते. आणि हे आपला जो पराठा आहे ना, हे आता टाकून घेते. पराठा टेस्टी लागतोय, मुलांना तुम्ही बनवून द्या, आवडीनं खातील मुलं. असा भाजत आला का ह्याच्यावर ना बटर टाकून घ्यायचं. पलटी मारून दुसऱ्या साईडनं पण बटर टाकून भाजून घ्यायचा. बघू शकता एका साईडनं व्यवस्थित भाजलाय. बघू शकता किती छान झालाय. आता हे काढून घेते आणि अशाच पद्धतीने तुम्हाला दुसरा पण पराठा दाखवते बनवून. अशाच मी 2 रोट्या बनवून घेतल्यात. आता ह्याच्यामध्ये हे घालून घेते सारण. आणि ह्याच्यावर आता हे घालून घेते. दोन्ही साईडने ह्याला असं हे करून घ्यायचं, साईड कडा कडा ज्या आहेत ना दाबून घ्यायच्या. आणि आता ह्याच्यावर थोडं पीठ टाकायचं दोन्ही साईडनं. जास्त दाबून पण नाही लाटायचं. बघू शकता अशा पद्धतीनं लाटायचं ह्याला. आता हे दुसरा पण पराठा ह्याच्यामध्ये टाकून घेते. जास्त मोठा गॅस ठेवायचा नाही, बारीक गॅसवरच भाजून घ्यायचं. बघू शकता एक साईड भाजून झाले. आता ह्याच्यावर बटर लावून घेते, पलटून घेते. गॅस बारीकच ठेवायचा. आपण बटाटोच पराठा बनवतो ना, त्याच्यापेक्षाही छान लागतात पराठा खायला. फक्त भाजून व्यवस्थित घ्यायचा, आलटीपलटी करून व्यवस्थित ना दोन्ही साईडने मी भाजून घेतलेला आहे. बघू शकता ह्याला पण काढून घेते. बघू शकता आपलं दोन्ही बी पराठे बनवून तयार आहेत. तर आता ह्याला तुम्ही सॉस बरोबर बी खाऊ शकताय आणि दही बरोबर बी खाऊ शकताय. अशा पद्धतीने तुम्ही एकदा बनवून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून सांगा. तर चला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.